Sanej Ayurvedic food supplement and medicine.
पोलादपूर येथील आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण शिबिरामध्ये आपदा मित्र आणि भूलतज्ज्ञ डॉक्टर सीमा रानडे यांचं मार्गदर्शन. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण रायगड अलिबाग आणि Indian Society of Anaesthesiologist Konkan ब्रँचच्या संयुक्त विद्यमाने पोलादपूर येथील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सभागृहामध्ये पोलादपूर तहसील कार्यालयामार्फत आयोजित करण्यात आलेल्या एकदिवसीय आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण शिबिरामध्ये महाड येथील काउन्सलिंग अनेस्थेशियालॉजिस्ट डॉक्टर सीमा रानडे यांनी आपदा मित्रांनी प्रात्यक्षिक आणि तोंडी मार्गदर्शनाद्वारे तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील आणि सरकारी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिले. या मान्सूनपूर्व तयारी आणि युद्धजन्य परिस्थितीतील प्रशिक्षण शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी निवासी नायब तहसीलदार नितीन पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत सह गट विकास अधिकारी हंबीर, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पाटील, डॉक्टर राजेश पाटील, आपत्ती निवारण प्राधिकरणाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी Indian Society of Anaesthesiologist Konkan ब्रँचच्या महाड येथील काउन्सलिंग अनेस्थेशियालॉजिस्ट डॉक्टर सीमा रानडे यांनी विविध प्रकारच्या सर्पदंश, विषारी औषध खाणारी अथवा नाणे, गोटी व तत्सम पदार्थ घशात अडकलेल्या बालकांवर प्रथमोपचार, कार्डियक अरेस्टवरील वेगवेगळ्या प्रकारांची फिजिओथेरपी याबाबत प्रात्यक्षिकांसह मार्गदर्शन केले. या प्रसंगी आपदा मित्रांतर्फे अमित खैरे, अमिताभ जाधव, संकेत कासारे, संतोष मोरे, नाजिम तिवडेकर, विजय अवघडे आदींनी प्रात्यक्षिकांसमवेत तोंडी मार्गदर्शन केले. यावेळी सर्पमित्र संघटनेचे दिनेश दरेकर तसेच तालुक्यातील रेस्क्यू टीमचे अरुण मोहिते, लक्ष्मण कळंबे, विजय परांजपे, गणेश एरुणकर, दत्ताराम पवार, किसन सिंग, गणेश मोरे, दिनेश मोरे तसेच दीपक उतेकर यांनीही उपस्थित राहून विविध प्रात्यक्षिकांमध्ये सहभाग घेतला. यावेळी विंचू अथवा सर्पदंशावेळी तातडीनं वैद्यकीय उपचार होण्यापूर्वी बाधित व्यक्तीला कोणती गोळी द्यायची, म्हणजे रुग्णालयामध्ये पोहोचेपर्यंत रुग्ण दगावणार नाही, याबाबत काळभैरवनाथ रेस्क्यू टीमचे मार्गदर्शक व संस्थापक दीपक उतेकर यांनी मार्गदर्शन केले. या एकदिवसीय प्रशिक्षण शिबिरामध्ये यापूर्वी आपत्ती व्यवस्थापनासाठी विविध ग्रामपंचायतींना वाटप करण्यात आलेल्या उपकरणांचा वापर करण्याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पुरवठा विभागाचे अव्वल कारकून आबा जगताप यांनी केले.
Sanej Care, Sanjeevani Centre Building, name plot number F three, near Gokhale School, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.